शंभर हेडलाईन्समधून. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या पाच दहशतवाद्यांपैकी सुलेमान आणि यासीर या दोन दहशतवाद्यांचा खात्मा. जम्मू काश्मीरच्या लिदवास भागामध्ये दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय जवानांना यश. ऑपरेशन महादेवची तयारी पंधरा दिवसांपासून सुरू होती. यात मारले गेलेले सुलेमान आणि यासीर हे दोन दहशतवादी माजी पाकिस्तानी कमांडो होते. ऑपरेशन महादेवमध्ये मारल्या गेलेल्या तिसऱ्या आतंकवाद्याची ओळख पटली. अबू हमजा हा मारला गेलेला तिसरा दहशतवादी. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्याचा आज दुसरा दिवस. पंतप्रधान मोदीही उपस्थित राहणार. दुपारी बारा वाजता चर्चेला सुरुवात होईल. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान खासदार असदुद्दीन ओवेसींचा सरकारवर हल्लाबोल. पंतप्रधान म्हणतात रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, मग पाकिस्तानसोबत क्रिकेट का खेळता? ओवेसींचा संतप्त सवाल. भारतीय लष्कराचं सामर्थ्य आणि कामगिरीचा गर्व. संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरवर बोलताना एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसींचं वक्तव्य. ऑपरेशन सिंदूरपूर्वी सर्व बाबींचा बारकाईनं आढावा घेत दहशतवाद्यांची नऊ तळं उद्ध्वस्त केली, तर हे मिशन केवळ बावीस मिनिटांमध्ये यशस्वी झालं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं लोकसभेतील चर्चेत वक्तव्य. पाकिस्तानच्या डीजीएमओला पहिल्या हल्ल्यानंतर पुन्हा हल्ल्याचा विचार नसल्याचं फोन करून सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं वक्तव्य. पण तरीही पाकचे हल्ले सुरूच होते, त्यामुळे आपण स्वतःच्या संरक्षणासाठी प्रतिहल्ले केले, सिंह यांची माहिती. हल्ले थांबवा अशी मागणी पाकिस्ताननं गयावया केली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची लोकसभेतल्या चर्चेत माहिती. कुणाच्या दबावानं हल्ले थांबवले नाहीत असंही वक्तव्य. शस्त्रसंधीला मान्यता कुणाच्या दबावाखाली नव्हती, तर आपलं लक्ष पूर्ण झाल्यावरच शस्त्रसंधी मंजुरी देण्यात आली, राजनाथ सिंह यांचं लोकसभेमध्ये वक्तव्य. भारत पाकिस्तान युद्ध थांबल्याचा ट्रम्प यांचा दावा परराष्ट्र मंत्र्यांनी खोडला. बावीस एप्रिल ते सतरा जून दरम्यान मोदी आणि ट्रम्प यांच्यात कोणताही संवाद झाला नाही, एस जयशंकर यांची माहिती. मोदी सरकारनं पीओके घ्यायची संधी गमावली. खासदार अरविंद सावंत आणि गौरव गोगोईंचा गोगोईंना सुनावलं, तर इंदिरा गांधींचा दाखला देत वर्ध्याचे खासदार अमर काळेंचा सरकारवर हल्लाबोल.
विरोधक परराष्ट्र मंत्र्यांवर नव्हे तर दुसऱ्या देशावर जास्त विश्वास ठेवतात, हेच कारण ज्यामुळे ते विरोधी बाकावर बसलेत. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान गृहमंत्री अमित शहांची विरोधकांवर जोरदार टीका. कट्टर हिंदू असणं याचा अर्थ इतरांचा विरोध करणं नाही, इतरांना सोबत घेऊन चालणं हेच हिंदू धर्माचं सार, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. अधिवेशन संपल्यावर राज्य मंत्रिमंडळाची आज पहिलीच बैठक. गेल्या काही दिवसांपासून मंत्र्यांवर झालेले आरोप आणि माणिकराव कोकाटेंबाबत चर्चा होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कृषीमंत्री manikrao कोकाटेंमध्ये आज भेट होण्याची शक्यता. दुपारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीपूर्वी भेट होण्याचा अंदाज. Ajit Pawar काय निर्णय घेतात याकडे लक्ष. कृषीमंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत निर्णय न घेतल्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात राज्यभर आंदोलन करणार, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांचा इशारा. रायगडमध्ये माणिकराव कोकाटेंविरोधात निदर्शनं. कोकाटेंना कृषीमंत्री पदावरून हटवा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. परभणीमध्ये युवक काँग्रेसचं अनोखं आंदोलन. पत्ते खेळत दारूच्या बाटल्या आणि पैसे हातात घेत संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर, manikrao kokate, योगेश कदम आणि गिरीश महाजनांच्या राजीनाम्याची मागणी केली. अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसकडून पार्टीचं आयोजन. वांद्र्यातील ताज लँड्स एंड इथं होणाऱ्या पार्टीचं सर्व आमदार आणि प्रमुख नेत्यांना निमंत्रण. शिवसेनेचं शिष्टमंडळ आज केंद्रीय निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार. निवडणूक आयोगाचे अधिकारी विविध पक्षांच्या प्रतिनिधींना भेटत असतात, त्यानुसार निमंत्रण. उदय सामंत आणि शंभूराज देसाई हे शिष्टमंडळात. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांसह सातही आरोपींची पोलीस कोठडी आज संपणार. सर्व आरोपींना दुपारी कोर्टात हजर करणार. मद्यसेवनाच्या चाचणीचा अहवाल इतक्या तत्परतेने येतो, मग अंमली पदार्थ चाचणीचा अहवाल इतका वेळ का? एकनाथ खडसेंचा सवाल. तर पुणे पोर्शे कार प्रकरणासारखं तर अहवाल बदलणार नाहीत ना, खडसेंकडून शंका उपस्थित. खेवलकरांचा वैद्यकीय अहवाल कुटुंब म्हणून मागितला तर पोलिसांनी नकार दिला. अहवाल कोर्टात सादर करू असं सांगितलं, मग माध्यमांना कसा दिला? रोहिणी खडसेंचा पोलिसांना सवाल.
रेव पार्टी प्रकरणी पुणे पोलीस योग्य ती कारवाई करत आहेत. रुपाली चाकणकरांची रोहिणी खडसेंवर टीका. खडसेंनी राजकारणासाठी अनेक पीडितांचं भांडवल करत राजकीय पोळी भाजल्याचाही टोला. रोहिणी खडसेंनी घेतली पुणे पोलीस आयुक्तांची भेट. प्रति पती प्रांजल खेवलकर यांना अटक केल्यानंतर रोहिणी खडसेंनी यासंबंधी माहिती जाणून घेतली. वाल्मिक कराडनं आपल्या हत्येची सुपारी दिली होती, त्याला आपले हातपाय तोडताना लाईव्ह बघायचं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा खळबळजनक दावा. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच बापू आंधळेची हत्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा आरोप. तर कराड हा फक्त प्यादा असून खरी शक्ती धनंजय मुंडेंची असल्याचाही दावा. आमदार रोहित पवार आज महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची परळीत भेट घेणार, मुंडे हत्या प्रकरणाची माहिती घेणार. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानियांकडून Suraj Chavan याच्या विरोधात मानहानीचा दावा. Suraj Chavan याच्या वकिलांनी वेळ मागितल्यानं आठ सप्टेंबरला पुढील सुनावणी होणार. भाजपच्या निशिकांत दुबेंना घेराव घातल्याप्रकरणी काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाडांचं raj thackeray ंकडून अभिनंदन. महाराष्ट्रातले पंचवीस खासदार गप्प बसले असताना दाखवलेल्या धाडसाचं कौतुक केलं. आमदार आदित्य ठाकरेंची धारावीतील कुंभारवाड्याला भेट. धारावी पुनर्विकासासंदर्भात नागरिकांसोबत साधला संवाद, तर मातीच्या वस्तू बनवताना त्या ठिकाणी पाहणी केली. चंद्रपुरात मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या जीवनावर आधारित छायाचित्र प्रदर्शनाला अमृता फडणवीसांची भेट. आमदार किशोर जोरगेवारांच्या पुढाकारानं देवाभाऊ जनकल्याण सप्ताहाचं आयोजन. चंद्रपूर शहरातल्या लालपेठ परिसरामध्ये असलेल्या शिवलिंगाची अमृता फडणवीसांनी केली पूजा. आमदार किशोर जोरगेवारांच्या पुढाकारातून कार्यक्रमाचं आयोजन. यवतमाळच्या पुसदमध्ये वसंतराव नाईकांच्या स्मारकाला बच्चू कडू आज भेट देणार. शेतकरी आत्मचिंतन बैठक आणि रक्तदान शिबिराचं आयोजन. कर्जमाफीसाठी सुरू केलेल्या आंदोलनाची पुढची दिशा ठरणार. धाराशिवमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये गटबाजी चव्हाट्यावर. तानाजी सावंतांचा फोटो कार्यक्रमातून बाद, तर जिल्हा प्रमुखांकडून लावलेल्या बॅनरवरून देखील डावलल्यानं समर्थक संतप्त. स्थानिक निवडणुकांआधी पक्षात पुन्हा फूट. रायगडमध्ये राष्ट्रवादीकडून सुधाकर घारेंना जिल्हाध्यक्षपद. ज्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही त्यांनाच जिल्हाध्यक्षपद दिलं. शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंकडून नाराजी व्यक्त.
सिंधुदुर्गमध्ये शिवसेनेकडून भाजप पदाधिकाऱ्यांना फोडण्याचा प्रयत्न सुरू. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांचा आरोप. स्वबळावर निवडणूक लढवून इतरांना ताकद दाखवून देऊ, सावंतांचा इशारा. भंडारा जिल्हा बँकेच्या एकवीस पैकी पंधरा जागांच्या निकालाची घोषणा. Ajit Pawar आंची राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या पॅनलचा अकरा जागांवर दणदणीत विजय, तर काँग्रेसला केवळ चार जागांवर विजय मिळवता आलाय. पुरोहित संघाच्या कार्यकारिणी मंडळातील सदस्यांचा वाद चव्हाट्यावर. वर्चस्ववादावरून आजी माजी सदस्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, तर दोघेही एकमेकांविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीण अखेर गुजरातच्या वंताराकडे रवाना. हत्तीणीला निरोप देताना ग्रामस्थ भावूक. निरोप देण्याआधी ग्रामस्थांनी हत्तीणीची मिरवणूक काढली.
तीस पस्तीस वर्षाहून.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील हत्तीणीला घेऊन जाताना ग्रामस्थांचा गोंधळ. पोलिसांच्या गाडीची काच फोडली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून बळाचा वापर करण्यात आला. साताऱ्याच्या दहिवडीत मंत्री जयकुमार गोरे आयोजित बैलगाडा शर्यत. कार्तिक आणि बकासूर ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. सांगलीतील देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचा किताब पिंपळवाडीच्या रमेश खोत यांच्या बैलजोडीनं पटकावला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासकीय कर्मचाऱ्यांना सोशल मीडिया वापरण्यासाठी सरकारची नवी नियमावली. गोपनीय माहिती आणि खोट्या गोष्टींचा प्रसार रोखण्यासाठी निर्णय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई होणार. आता सरकारकडूनही ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा सुरू करण्यात येणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर ॲप कार्यान्वित होणार. मढ ते वर्सोवा प्रवास करणं आता फक्त पाच मिनिटांमध्ये शक्य होणार. दोन हजार चारशे कोटींच्या केबल ब्रिजला केंद्राची मंजुरी. उच्च न्यायालयाच्या परवानगीनंतर कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती. वसई विरार शहर महानगरपालिकेचे नवीन आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी औपचारिकरित्या पदभार स्वीकारला. यापूर्वी या पदावर कार्यरत असलेले अनिल कुमार पवार यांची बदली झाली आहे. वसई विरार नालासोपारा परिसरातील मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य. खड्ड्यांमुळे अपघात होऊन सव्वीस वर्षीय तरुण जखमी. लवकरात लवकर रस्ते दुरुस्त करावेत, स्थानिकांची मागणी. वसईत खड्ड्यांमुळे तीन चाकी मालवाहतूक करणाऱ्या रिक्षाचा अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही, मात्र मालवाहतूक रिक्षाचं समोरील चाक मोडून पडलंय.
अमरावती शहरातील खड्ड्यांविरोधात प्रहार संघटना आक्रमक. खड्ड्यात बेशर्मची झाडं लावून बांधकाम विभागाचा निषेध केला. बुलढाण्याच्या खामगावामध्ये तरुणाला मारहाण केल्याच्या निषेधार्थ खामगाव शहर बंद. आठवडाभरात आरोपीवर कारवाई न केल्यास पुन्हा उग्र आंदोलन करणार. वंचित आणि दलित संघटनांचा पोलिसांना इशारा. बुलढाण्यात तरुणाला धर्म विचारत मारहाण या घटनेमुळे मलकापूर आणि जळगाव जामोदमध्ये दलित संघटना आक्रमक. दलित तरुणाला न्याय न मिळाल्यास संघटनेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. दौंड कलाकेंद्र गोळीबार प्रकरणी न्यायालयानं आरोपींचा जामीन फेटाळला. चार आरोपींना कोर्टानं सुनावली न्यायालयीन कोठडी. एकवीस जुलैला वखारी इथं अंबिका कला केंद्रामध्ये गोळीबार झाला होता. यवतमाळमधील नेरच्या एमएसईबी कार्यालयातील कर्मचाऱ्यांची वसुलीच्या नावावर धाब्यावर ओली पार्टी. पालखे मालखेडच्या अभियंताही सहभागी. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रकरण उजेडात. बीडमध्ये दोन तरुणांकडून एका युवकाला धमकावत त्याच्यावर कोयत्यानं हल्ला, तर तिसऱ्या तरुणाकडून याचा व्हिडिओ व्हायरल. पोलिसांकडून अद्याप कुठलीही कारवाई नाही. पिंपरी कॅम्पमध्ये धर्मांतर करण्याचा प्रकार समोर. अमेरिकन नागरिक आणि भारतीय वंशाच्या नागरिकाला अटक. ख्रिश्चन धर्मात प्रवेश केल्यास सुख समृद्धी लाभेल असं म्हणून धर्मपरिवर्तनाचा प्रयत्न केला. जालन्यातील गांधी चमन परिसरातील क्रीडा प्रबोधिनीमध्ये क्रीडा शिक्षकाकडून चार विद्यार्थिनींचा विनयभंग. गुन्हा दाखल करत शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. रुग्णालयात आलेल्या अल्पवयीन मुलीसोबत सोनोग्राफी कक्षात अश्लील कृत्य करणारा आरोपी पोलिसांसमोर सरेंडर. गेल्या वीस दिवसांपासून आरोपी फरार होता. भंडाऱ्याच्या साकोलीमधील घटना. वसईत ऑनलाईन गेमसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मुलीनेच केली सावत्र आईची हत्या. पोलीस तपास चुकवण्यासाठी वडील, चुलत भाऊ आणि डॉक्टरांना मदत केल्याचं उघड झालं असून चौघांना अटक. शनी शिंगणापूरचे देवस्थानचे माजी विश्वस्त नितीन शेटे यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या. शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. नदीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या वृद्धाला आपत्ती व्यवस्थापन पथकानं वाचवलं. कोल्हापूरच्या बिडशेडमधील भोगावती नदीपात्रातील घटना. कांदिवलीच्या आकुर्लीतील म्हाडा उपनिबंधकाच्या पत्नीची पतीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या. तर ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय महिलेच्या भावाकडून व्यक्त करण्यात आलाय.
हिंजवडीतील ॲटलस कोपॅको कंपनीत काम करणाऱ्या अभियंत्याची सातव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या. नैराश्यातून टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील कूर गावात स्मशानभूमीतील अंधश्रद्धेचा कहर. महिलेनं पतीला सोडचिठ्ठी द्यावी म्हणून केला अघोरी प्रकार. मुंबईच्या साकीनाका पोलिसांची कर्नाटकमधील ड्रग्ज फॅक्टरीवर मोठी कारवाई. चारशे कोटींचं ड्रग्ज जप्त करत चार आरोपींना अटक, तर आतापर्यंत आठ जण ताब्यात. अंधेरी पंप हाऊस परिसरातील पाच बांगलादेशी नागरिकांवर एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई. अवैधरित्या अंधेरीत राहत असल्याच्या माहितीवरून पाच बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. भिवंडीच्या अशोकनगरमधील जैन मंदिरात चोरी. अज्ञात चोरट्यांकडून मंदिरातील एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे चांदी आणि पितळाचे साहित्य चोरी. शांतीनगर पोलिसांकडून आरोपीला अटक. रायगडच्या म्हसळ्यामध्ये वृद्ध महिलेची हत्या करत दागिने लुटले. दोन अल्पवयीन मुलं पोलिसांच्या ताब्यात. टीव्ही दुरुस्तीचा बहाणा करत आरोपींकडून दागिन्यांची चोरी. भंडाऱ्याच्या बोरी बामणी फाट्याजवळ भरधाव ट्रकच्या धडकेत विद्यार्थिनीचा मृत्यू. पोलिसांनी घटनास्थळ गाठत ट्रॅक्टरसह चालकाला ताब्यात घेतलंय. यवतमाळमधील येळशी गावातील शेतात रानडुकरांनी तीन ते चार फूट खोल खड्डे केल्यानं दहा एकरावरील पिकांचं नुकसान. याकडे वनविभाग लक्ष देऊन वनप्राण्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. साताऱ्यातील परळी खोऱ्यातील जगजमीन गावामध्ये शालेय विद्यार्थ्याचा जीवघेणा प्रवास. ओढा ओलांडण्यासाठी विजेच्या खांबाचा आधार घेत करावी लागते कसरत. या मार्गावर नवीन पूल बांधण्याची सरपंचांची सरकारकडे मागणी. दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या चौदा नळ जोडण्या खंडित. ठाणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाची कारवाई. दहा पंप जप्त तर अकरा बोरवेल बंद केल्या. तालू लातूर जिल्ह्यामध्ये पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. गतवर्षीच्या तुलनेत आतापर्यंत केवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांनी विमा काढलाय. पैसे भरून देखील वेळेत पंचनामे होत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. अकोल्यातल्या पासारमधील औष्णिक विद्युत केंद्राच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. सोयाबीन पेरणी केलेल्या शेतात गेलं राख मिश्रित पाणी. औष्णिक विद्युत केंद्रानं नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी.
उमरखेडच्या ब्राह्मणगाव बँकेत पीक कर्ज थकलेल्या शेतकऱ्यांची खाती होल्ड करण्यात आली होती. प्रहार जनशक्ती पक्षानं बँक व्यवस्थापकाला घेराव घालून तात्काळ खाती सुरू करण्यास भाग पाडलं. कोल्हापूर महापालिकेतील ड्रेनेज प्रकल्पामुळे घोटाळा, अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्याचा ठेकेदाराचा आरोप. अधिकाऱ्यांचा निषेध करत प्रतिकात्मक नोटा फेकून आम आदमी पक्षानं पालिकेसमोर आंदोलन केलं. कुडाळमधील उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात अवैध दारू विक्री विरोधात मनसेचं आंदोलन. यावेळी अधिकारी हप्ते घेऊन कारवाईसाठी टाळाटाळ का करतात असा सवाल आंदोलकांकडून करण्यात आला. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटा.